गोपीचंद पडळकरांनी मराठ्यांच्या काही लोकांच्या खाडाखोडीचा संदर्भ देत अख्ख्या मराठ्यांना एका संशयाच्या भोवऱ्यात उभा करायचा प्रयत्न केलाय. आम्ही त्या गोष्टीचं समर्थन करत नाही. जर काही एखाद्या अधिकाऱ्यानं चुकीचा काय दाखला दिला असेल तर त्या अधिकाऱ्यावर कारवाई 100% केली पाहिजे. आम्ही त्या गोष्टीचं समर्थन करणार नाही. पण आता तुम्ही सुद्धा तुमची नीतिमत्ता आणि नैतिकता दाखवण्याची गरज आहे की अरे बाबा, आपल्याला जे काय आरक्षण आतापर्यंत आलेलं होतं भटके विमुक्ताचं, हे मात्र कुठल्या आयोगाला नेमून नाही, याची सुद्धा चौकशी करा. अशी नीतिमत्ता आणि नैतिकता तुम्ही दाखवा. अरे आपल्या समाज बांधवांचे जे काही सामान्य धनगर समाज बांधव आहे त्या आरक्षणासाठी आज आंदोलन मोठे करते, पण धनगर समाज ज्यावेळेस आदिवासीत जाईल त्यावेळेस तुम्ही आदिवाशांच्या आरक्षणावर तुम्ही डल्ला मारत नाही का? आदिवाशांच्या आरक्षणामध्ये गेल्यावर त्या लोकांच्या अधिकारावर तुम्ही गदा आणत नाही का? या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला महाराष्ट्रात द्यावी लागणार आहेत. गोपीचंद पडळकरांनी आपल्या काचाच्या घरात राहत असताना मग दुसऱ्यावर दगड मारायचा विचार करावा. तुमच्यावर या गोष्टी उलट्या होणार आहेत. मी कुणाला काहीही बोलू शकतो आणि मी समाजाचा आडोसा घेऊ शकतो, अशा भ्रमात तुम्ही राहू नका. मी धनगराचा आहे म्हणून मराठा जातीच्या कुणालाही टार्गेट करून मी मोठा नेता होईन या भ्रमात तुम्ही राहू नका. तुम्हाला भवितव्य देवेंद्र फडणवीस साहेबांच्या शब्दात सांगायचं म्हणलं तर तुम्ही असं चुकीचं वागू नका, बोलू नका.